हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचा एकदा पुन्हा नव्याने स्वागत आहे. तर वयाच्या आधीच सर्वांचे केस सफेद व्हायला लागलेत आणि या सफेद केसांना कंटाळून सर्वच अगदी कलरपासून आणि काय काय करून बघतात. तर आज मी सुद्धा एक सकाळीच व्हिडिओ पाहिलेला आणि त्या व्हिडिओत अशी ही एक रेमेडी सांगितली, ती रेमेडी मी करते. तर छानपैकी बघा, मी आता दोन चमचे हे कलोंजी, ज्याला कांद्याचं बी सांगतात, ते घेतलं आहे. काळ्या तिळासारखंच दिसतं, परंतु कळों कलोंजी हे वेगळं असतं. तर असं दोन चमचे मी लोखंडाच्या तव्यावर थोडंसं भाजायला घेतलं आहे. थोडंसं धूर होईपर्यंत भाजायचं. आता बघू ही व्हिडिओ जी आहे ती खरंच खरोखर कलर येता येतो का, काळ्या काळे केस होतात का, नक्की मी तुम्हाला सांगेन. हा पहिल्यांदाच मी करते, तर नक्कीच मी पुन्हा तुमच्याशी शेअर करेन जर काळे केस झाले तर. आता व्यवस्थित भाजून आणि हे मिक्सरला कलोंजी लावून घेतलेले, बारीक पावडर केली आहे. तर ही बारीक पावडर झाल्याच्यानंतर आपल्याला एका वाटीत ही पावडर काढून घ्यायची आणि त्यात आपण जे कुठलं रेग्युलर शॅम्पू वापरत असू ते रेग्युलरचे शॅम्पू ह्यात दोन तीन चमचे आपल्या जितक्या केसांना छा बसेल तितकं टाकून घ्यायचं आणि हे शॅम्पू त्यात टाकल्याच्या नंतर व्यवस्थितपणे ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता ही पेस्ट तयार करून घेताना ह्याच्यात काहीच घातलं नाही, फक्त दोनच वस्तू, कलोंजीची पावडर आणि शॅम्पू. व्यवस्थित ह्याची पेस्ट झालेली आहे आणि माझेसुद्धा केस काळे होतील अशी मला आशा आहे. तर मी लावून घेतले, बघूया नंतर काय याचा रिझल्ट येतो. आता संध्याकाळी साडेसहा झालेत आणि घराच्या खाली थोडीशी जागा आहे, दोन फूट आम्हाला गव्हर्मेंटच्या रूलनुसार दोन फूट जागा, अडीच फूट जागा सोडायची असते आणि त्यातच एक छोटंसं गुलाब आहे आणि हे लिंबूचं झाड आहे जे तुम्हाला मी नेहमीच दाखवते, परंतु ह्याला आता थोडीशी फुलं दिसतात आणि ह्याची कटिंग केली जास्त फ्रुटिंग होण्यासाठी, तर त्यासाठी आता कटिंग केलेली आहे आणि अशी ही लिंबूची कटिंग झालेली आहे. आणि ह्याला खाली खतसुद्धा घातलेलं आहे जे मी ऑनलाईन मागवलेलं. इथे कंपोस्ट खत मला कुठे मिळालं नाही, परंतु शेजारी एक मुलाने मला दिलेलं कंपोस्ट खत, तर ते सुद्धा मी थोडंसं वापरलं आहे आणि सुकं शेण मिळालेलं तर थोडंसं शेणसुद्धा घातलेलं आहे. आणि अशा पद्धतीने ह्याची माती वाळून घेतली आहे. इथे काही जास्त चांगली माती नसते आमच्याजवळ, त्यामुळे अशीच माती असते. आणि समोर बघा, समोरचा व्ह्यू आहे माझं, आमची गाडी उभी आहे आणि त्याच्या पुढे बघा मेन रोड दिसतोय तुम्हाला, झूम करून दाखवते. पहिले आमच्या सोसायटीत फक्त पत्र्याचीच घरं बांधू शकतो अशी परमिशन होती, आता सर्व स्लॅबची बांधतात, परमिशन देत आहेत. आणि आमच्या पाठीमागं बघा, हे पाठीमागे एक बिल्डिंग बनते आहे, छान बिल्डिंग बनते आणि तिथे वेगवेगळे म्हणजे कुठे त्या लोकांनी रॉ हाऊससुद्धा बनवून ठेवलेले आहेत आणि ह्या बिल्डिंग आहेत, बंगलोज बनवले, सॉरी रॉ हाऊस नाही.
तर ही बिल्डिंग अशी बनवत आहेत आणि बरोबर आमच्या पाठीमागेच आहे, म्हणजे पाठीमागे निघालो की लगेच तेच दिसतं. त्यांचं आणि आमचं कुंपण एकच आहे. संध्याकाळचे साडेसहा झालेत आणि लाईट आलेली आहे, रोड लाईन. तर बघा हा समोरचा जो प्लॉट आहे ना, सुंदर आहे. एक गुंठाचा प्रत्येकाला एक एक प्लॉट असतो आमच्याकडे, परंतु ह्या लोकांना जो प्लॉट मिळालेला आहे त्याचं काही मेंटेन करतच नसतात ते लोक. कधी त्याच्यातले कचरा काढत नसतात किंवा जी झाडं, जी जंगली झाडं आहेत ती उगवतात ती कधी काढतच नसतात. आणि हे माझ्यासमोर घर आहे बघा, कौलारू घर आहे, खूप जुनं आहे आणि एकदम कोकणासारखं वाटतं, छान बनवलं आहे. पण मला व्हिडिओ व्यवस्थित घेता नाही आला कारण आजूबाजूला खूप झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, नारळीची झाडं आहेत. आमच्या पाठीमागे म्हणजे पाठीमागे नाही सांगता येणार, अशा सोसायटी जी आमची आहे ना त्याच्या आजूबाजूला पूर्ण एक कृषी म्हणून आहे, कृषी आहे, कृषी उत्पादन जिथे घेतलं जातं तिथे खूप झाडं वगैरे आपल्याला बघा मिळतात, शेतकीची सर्व. तर ते आहे, त्यामुळे सगळी झाडं दिसतात मोठमोठी. आणि मुलगा बघा काय सांगतो, गाडीवर आमची सी गाडी आहे ज्युपिटर, तीन गाड्या आहेत, एक फोर व्हीलर आहे, दोन टू व्हीलर आहेत. जागा नसते ठेवायला, बाजूचा प्लॉट एक रिकामा असतो तिथे एक ठेवतो आणि एक दारातच फोर व्हीलर असते आणि टू व्हीलर ही दारातच असते, रस्त्यात नसते. रस्त्यातून गाड्या ये जा होते, कोणाला काही अडचण नसते. तर त्याचे बाबा आलेले आहेत आणि त्याने काय केलं तर हेल्मेट, आमच्याकडे रूल आहे की हेल्मेट घातलाच जातो. बाहेर पोलिसांचा रूल काहीही असो, पण माझ्या घरात रूल आहे की हेल्मेट घातल्याशिवाय बाहेर जायचं नाही, असा रूल बनवून घेतला आहे माझ्या मिस्टरांनी. त्याच्यामुळे रोजच्या रोज हेल्मेट हे त्यांना लागतंच. आणि मुलगा रोज एक वेळा तरी ते हेल्मेट घालतो, त्याला खूप आवडतं. ओम काय सांगतो सर्वांना बघा, तो सुद्धा काय सांगतो की सर्वांनी हेल्मेट घालायलाच हवा, सुरक्षा आहे आपली.
सगळ्यांनी हेल्मेट घाला.
बघा छानपैकी. आणि ह्या बाहेरून व्ह्यू बघा माझ्या घराचा. हे ओटीचा भाग आहे, हे ओटी आहे. आणि ओम धावत गेला हातपाय धुवून. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि दिवाबत्तीसुद्धा करायची आहे. साडेसहा ते पावणेसातच्या सुमारात आमच्या घरात दिवाबत्ती होते. ही छोटीशी मुलगी बघा छानपैकी गाडीत चालली आहे रिमोटच्या. ओमनेच आज दिवा लावलेला आहे, दोन्ही दिवे लावलेले आहेत आणि देवपूजा ओम करायला बसलेला आहे. आपण लहानपणापासूनच मुलांना असं काहीतरी श्लोक किंवा आपलं नामस्मरण आहे असं कसं करतात किंवा कसे बोलले जातात असं आपण त्यांना नेहमी शिकवलं किंवा आपल्या घरात जर तसंच वातावरण असेल तर मुलांना शिकवायची गरज लागत नाही, तर ते मुलं स्वतःच शिकत असतात. तर बघा तो नामस्मरण करायला बसला आहे आणि बघा माझे केस काळे झालेले आहेत. छान व्हिडिओ बनवलेला आणि खरंच केस काळे झालेले आहेत. तर हे पुन्हा आपण ज्यावेळेला वॉश करू त्यावेळेला पुन्हा सफेद होतील, कारण तिने सांगितलं आहे जसं आत्ता केलेलं आहे तसं पुन्हा करायचं आहे, केस काळे होतील छान. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग मला नक्कीच कळवा कमेंट.